नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज आपण ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि त्याची मापं कशी काढायची याचाच व्हिडिओ बघणार आहोत. तर इथे आपल्याला सर्वप्रथम ब्लाऊजची कटिंग करण्यासाठी लागणार आहे अस्तर. तर अस्तर हे मी धुवून घेतलेलं आहे. अस्तर हे कधी पण कटिंग करताना आधी धुवायचं आहे आणि नंतरच सुकवून प्रेस करून नंतरच त्याची कटिंग करायची आहे. तर इथे मी अस्तर असं पसरवून घेतलेलं आहे आणि ज्या मापाचा आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे ते ब्लाऊज घेतलेलं आहे आणि त्याची शोल्डरपासून कमरेपर्यंत उंची मोजून घेत घ्यायची आहे. तर इथे ब्लाऊजची तयार उंची साडेबारा इंच इतकी आलेली आहे. तर साडेबारा प्लस एक आपल्याला एक इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे, तर बरोबर साडेतेरा इंच इतकी आपली ब्लाऊजची उंची आपल्याला घ्यायची आहे. तर इथे साडेतेरा इंच इतकी मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे आणि त्यानंतर ब्लाऊजचं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर इथे आपल्याला साडेपाच इंच इतकं माप टाकायचं आहे. शोल्डरचं माप टाकून झाल्यानंतर आर्म होल आपल्याला साडेपाच इंच इतकंच टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला समजत नसेल की बाबा आर्म होल आपल्याला कसं टाकायचं आहे, त्याचं माप कसं काढायचं आहे, तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने ब्लाऊज ठेवून देखील तुम्ही आर्म होलचं माप काढू शकता. बघा, वरच्या साईडनं अर्धा इंच आणि खालच्या खालच्या साईडनं अर्धा इंच इतकं आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचे आहे, तर ते तिथे आपलं आर्म होलचं मा माप निघलं जाईल. त्यानंतर चेस्टचं माप काढायचं आहे. तर चेस्टचं माप आपल्याला आलेलं आहे साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंच इतकं माप टाकायचं आहे आणि त्यानंतर दीड इंच इतकं मार्जिन, शिलाई मार्जिनचं माप घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लाऊजचं आपल्याला कमरेचं माप काढायचं आहे. तर कमरेचं माप ज्या पद्धतीने मी मोजत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला मोजायचं आहे आणि त्याचा कमरेचा भाग जेवढा येईल त्याचा चौथा भाग करायचा आहे. तर इथे तीस इंच इतका आलेला आहे, तर तीस इंचाचा चौथा भाग साडेसात इंच इतका येतो. साडेसात प्लस एक इंच टक्स मार्जिन आपल्याला द्यायचं आहे. तर इथे साडेआठ इंच इतकं आपलं कमरेचं माप टाकलेलं आहे आणि दीड इंच इतकं मार्जिन टाकलेलं आहे, माप टाकलेलं आहे. त्यानंतर सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर मोंढ्याचा आकार देण्याकरता इथे मी दीड इंच माप टाकलेला आहे आणि मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहे. तर अशा पद्धतीने मोंढ्याचा आकार टाकून झाल्यानंतर आपल्याला गळ्याचं इथे माप टाकायचं आहे. तर गळ्याचं माप मी अडीच इंच इतकं घेणार आहे आणि त्यानंतर गळ्याची उंचीचं माप टाकणार आहे. तर इथे गळ्याची उंची आपल्याला कशा पद्धतीने काढायची आहे व्हिडिओमध्ये बघा मी दाखवत आहे, त्या पद्धतीने देखील तुम्ही काढू शकता. तर इथे बघा आपलं ब्लाऊजचं तयार गळ्याचं माप चार इंच इतकं आलेलं आहे. खालच्या बाजूकडनं अर्धा आणि वरच्या बाजूकडनं पाव इंच इतकं आपल्याला मार्जिन ॲड करायचं आहे. चार प्लस पाऊण इंच म्हणजे पावणे पाच इंच इतकं माप आपल्याला पाठच्या गळ्याचं टाकायचं आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा रिवाइंड करून देखील पाहू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी माप टाकलेलं आहे आणि गळ्याच्या बाजूकडनं आपल्याला अर्धा इंच इतकं गळा डाऊन करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याचा गोलाकार असा देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा मी पूर्ण बॅक साईडचं आपलं माप टाकून झालेलं आहे आणि त्यानंतर अस्तर मी असं फोल्ड करून घेणार आहे. अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. आता बॅक साईडच्या मापावरच आपल्याला फ्रंट साईडचं देखील माप टाकायचं आहे. तर इथे खालचं जे फॅब्रिक आहे अस्तरचं त्याच्यावर फ्रंट साईडचं माप टाकण्याकरता आपल्याला दीड इंच इतकं माप टाकायचं आहे. तर इथे बघा व्हिडिओमध्ये मी दीड इंच इतकं एक्स्ट्रा माप घेतलेलं आहे आणि ते आता सरळ रेषा तिथे आखून घेणार आहे. आणि त्यानंतर कमरेचा चौथा भाग काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये प्लस दोन इंच टक्स मार्जिन आपल्याला ॲड करायचं आहे. तर कमरेचा चौथा भाग इथे आपला साडेसात इंच आलेला आहे. तर साडेसात प्लस दोन साडेनऊ इंच इतकं माप टाकायचं आहे आणि दीड इंच इतकं आपल्याला शिलाई मार्जिन टाकायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व मापे मी टाकून घेतलेली आहेत आणि आता फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे अस्तरची बॅक आणि फ्रंट साईड आपली दोन्ही कट करून झालेली आहे. तर बॅक साईड आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायची आहे आणि फ्रंट साईडचा जो पार्ट आहे त्याच्यावर आपल्याला ब्लाऊजच्या योगपट्टीचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा गळ्याच्या बाजूकडनं साडेतीन इंच माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर समोरच्या बाजूकडनं अडीच इंच इतकं माप टाकलेलं आहे. त्यानंतर अशी सरळ रेषा आखलेली आहे आणि त्याला गोलाकार भाग मी थोडासा देणार आहे. तर इथे आपली योगपट्टी बनलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला गळ्याचं माप काढायचं आहे. तर इथे पुढच्या गळ्याचं माप साडेसहा इंच इतकं भरलेलं आहे. साडेसहा प्लस अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचे आहे शोल्डरकडनं, त्यामुळे माप इथे आपल्याला टोटल पूर्ण टाकायचं आहे सात इंच. तर इथे बघा अडीच इंच इतकं माप घेतलेलं आहे आणि त्यावर आता असा गळ्याचा गोलाकार भाग मी देऊन घेणार आहे. तर अशा प्रकारे फ्रंट नेकचं माप आपलं टाकून झालेलं आहे. त्यानंतर मोंड्याच्या बाजूकडनं बघा असा अर्धा इंच आपल्याला आतल्या बाजूकडनं आपल्याला अर्धा इंच मोंड्याचा असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे.
तर इथे अशा पद्धतीने आपलं बॅक साईड आणि फ्रंट साईड असे दोन्ही भाग आपले कट करून झालेले आहेत. आणि आता बॅक साईडचा जो गळा माझ्याकडनं राहिला होता कट करायचा तो देखील मी कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाहीची इथे कटिंग करायची आहे. तर इथे मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि ते अस्तरचं कापड असं फोर फोल्डमध्ये फोल्ड केलेलं आहे आणि असं छान असं पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी ब्लाऊज घेतला आहे आणि त्यावर बघा ब्लाऊजच्या आपली जी बाहीची उंची आहे ना ती काढून घेतलेली आहे. तर इथे बाहीची उंची आलेली आहे साडेसहा इंच. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे. तर इथे टोटल स्लीवची लेंथ आपल्याला साडेसात इंच इतकी घ्यायची आहे. आपण अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग करत आहोत त्यामुळे एक इंचच मार्जिन याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर बाहीचा इथे आकार देण्याकरता आपल्याला तीन इंचावर मार मार्क करायचा आहे. या जी आपण तीन इंचावर मार्क केलेला आहे ना त्याला कॅप हाईटसुद्धा म्हटलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला बाहीची काढायची आहे रुंदी. तर रुंदी बघा इथे मी असं ब्लाऊजवर टेप ठेवलेला आहे. तर इथे बाहीची रुंदी आलेली आहे सात इंच. तर सात इंचावर आपल्याला मार्क करायचा आहे आणि दीड इंचाचा इथे आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ब्लाऊजचा आपल्याला फिटिंगचं माप काढायचं आहे. तर बघा ब्लाऊज असा उलटा केलेला आहे आणि त्याचं माप काढून घेतलेलं आहे. तर त्याचं माप इथे आपलं भरलेलं आहे बरोबर सव्वा पाच इंच. तर मी इथे सव्वा पाच इंचावर मार्क केलेला आहे आणि पुढे दीड इंच इतकं मार्जिन ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला बाहीचा आकार देण्याकरता बघा अडीच इंचावर मार्क करायचा आहे आणि क्रॉसमध्ये सरळ पट्टीने रेषा आखून घ्यायची आहे. तर सर्व रेषा मी अशा प्रकारे आखून घेत आहे मार्जिनच्या. आणि त्यानंतर जिथे आपण क्रॉसमध्ये रेषा आखली होती बरोबर त्याच्या आतल्या बाजूकडनं आपल्याला इथे बाहीला आकार द्यायचा आहे. बरोबर माशाच्या आकाराचाच इथे आकार आपल्याला द्यायचा आहे. तर बघा मी ज्या पद्धतीने इथे बाहीची कटिंग दाखवलेली आहे ना ती एकदम परफेक्ट बाहीची कटिंग इथे आपले मार्क करून झालेली आहे. त्यानंतर हे सर्व मार्जिन आणि बाहीची कटिंग आपल्याला करून घ्यायची आहे. आणि बाहीच्या पुढच्या भागाची कटिंग इथे बघा मी असं पाऊण इंच आतून माशाचा आकार दिलेला आहे आणि तो देखील आता बघा मी असा कट करून काढणार आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला क्रॉसमध्ये मार्क करायचा आहे, म्हणजे आपल्याला समजेल की पुढची बाजू कोणती आहे आणि मागची बाजू कोणती आहे. जी क्रॉस केलेली आहे ना ती पुढची बाजू आहे. स्पेशली ही टिप्स जे बिगिनर्स आहेत ना त्यांच्याकरता आहे. तर फ्रेंड्स संपूर्ण ब्लाऊजची कटिंग करून झालेली आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने मी इथे कटिंग दाखवलेली आहे. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की यूजफुल ठरेल. श्री स्वामी समर्थ.